नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज चौदा एप्रिल आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचा पहिला पॉईंट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. मित्रांनो, भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे आपण त्यांना बोलू शकतो जनक बोलू शकतो. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ज्यांनी भारतीय राज्यघटना तयार केली आणि आपल्या देशाला एक लोकशाहीचा देश दाखवला, डेमोक्रेसी दाखवला. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा मित्रांनो. ठीक आहे, हार्दिक अभिनंदन. ओके, आजचा पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन हजार पंचवीस ची यांची कितवी जयंती साजरी होत आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहायला गेलं यांची चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव जन्म, एकशे चौतीसावी जयंती साजरी होत आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला त्यांचं निधन झालं आणि मरणोत्तर एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, आजचा दुसरा प्रश्न, भारताच्या संरक्षण संशोधन विकास संघटनेने म्हणजे डीआरडीओने अलीकडे टिंबटिंब नावाच्या लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्ब म्हणजे L R G P G B च्या यशस्वी चाचणी पूर्ण केली. त्याचं नाव काय मित्रांनो, असा आपल्याला प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. त्याचं नाव आहे गौरव नाव आहे. काय नाव आहे? गौरव. आठ ते दहा एप्रिल पंचवीस दरम्यान सुखोई एम के तीस लढाऊ विमानाचा वापर करून या चाचण्या घेण्यात आली. ही प्रगती भारताच्या हवाई क्षमता आणि संरक्षण धोरण वाढवण्याच्या दिशेने एक पाऊल गौरवबद्दल सांगण्यात येते. गौरव हा एक अचूक मार्गदर्शित ग्लाइड बॉम्ब आहे जो तीस ते एकशे पन्नास किलोमीटर पर्यंत मारक क्षमता तो करतो. हे मानक विमानाविरोधी संरक्षणाच्या आवाक्याबाहेरील लक्ष्यावर हल्ला करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. अंदाजे एक हजार किलो वजनाच्या या माशाचे पंख तीन पॉईंट चार मीटर तीन पॉईंट चार मीटर आणि लांबी चार मीटर आहे. हा बॉम्ब अचूक उच्च अचूकतेसाठी तयार करण्यात आलेला आहे. यशस्वी चाचण्यांमध्ये त्याची मारा क्षमता शंभर किलोमीटरच्या जवळपास असल्याचे दिसून आले आहे. ठीक आहे, सुखोई एम के तीस लढाऊ विमानाचा वापर करून याची चाचणी घेतली आठ ते दहा एप्रिल दरम्यान. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन. तिसरा, भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने अलीकडे global tariff and trade help desk सुरू केले आहे? तर लक्षात ठेवा, हे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने सुरू केलेलं आहे. बदलत्या टॅरिफ लँडस्केपमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाऱ्यांच्या गुंतागुंतींना तोंड देण्यासाठी भागधारकांना मदत करणे या उपक्रमाचा उद्देश आहे. नवीन टॅरिफ उपाय वाढत्या आयात दबावासह विकसित होत असलेल्या व्यापार वातावरणाच्या प्रतिसादात वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने ही घोषणा केलेली आहे. ठीक आहे, tariff and trade help desk लक्षात ठेवा, ग्लोबल आहे, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने सुरू केलेलं.
जगातील आणि भारतातील सर्वात व्यस्त विमानतळापैकी कोण एक कोणता विमानतळाला गौरवण्यात आलेले आहे? ऍक्च्युअली पाहायला गेलं गेल्या वर्षी सुद्धा तोच विमानतळ होता आणि पंचवीस मध्ये सुद्धा तोच आहे, म्हणजे दिल्ली विमानतळ. त्याला नाव काय? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाची त्यात नाव आहे, लक्षात ठेवा. जगातील भारतातील सर्वात व्यस्त विमानतळापैकी एक दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळाला पंचवीस मध्ये पुन्हा एकदा भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून गौरवण्यात आले. तर बंगळुरूच्या कॅम्पागौडा आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम प्रादेशिक विमानतळ म्हणून मान्यता मिळाली. बघा लक्षात ठेवा, व्यस्त विमानतळ म्हणजे तर दिल्ली इंदिरा गांधी विमानतळ आणि कॅम्पागौडा आंतरराष्ट्रीय विमानतळ बेंगळुरूचं जे आहे ते ते सर्वोत्तम प्रादेशिक विमानतळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आणि इंदिरा गांधी विमानतळ पाहायला गेलं चोवीसला सुद्धा व्यस्त होता आणि आता सुद्धा व्यस्त विमानतळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, दोन हजार अठ्ठावीसच्या लॉस एंजेलिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर तो क्रिकेटचा समावेश करण्यात आलेला आहे. एकोणीसशे एकोणीसशेच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा प्रथम समावेश करण्यात आला. एक आता एकशे अठ्ठावीस वर्षानंतर क्रिकेट ऑलिम्पिकमध्ये ते परतलेलं आहे. ठीक आहे. एकोणीसशे मध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश करण्यात आला होता आणि एकशे अठ्ठावीस वर्षानंतर पुन्हा तो या क्रिकेटचा ऑलिम्पिकमध्ये परतलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आपण पाहतोय नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, ओके. हा आठवा प्रश्न, सातवा प्रश्न, पंचवीस सालची नववी जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, हा सुंदरसा प्रश्न आपल्याला विचारला गेला आहे. तर ती कुठे आयोजित करण्यात आली होती? ठीक आहे, तर उत्तर जर पाहायला गेलं ती नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. थीम आहे संभावना, लक्षात ठेवा. ही हा एक वार्षिक संवाद आहे जो पहिल्यांदा डिसेंबर सोळामध्ये आयोजित करण्यात आला होता. डिसेंबर सोळामध्ये आयोजित करण्यात आला होता, हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्र हो आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आठवा. ठीक आहे, sky tracks world airport award पंचवीस मध्ये कोणत्या विमानतळाने अव्वल स्थान पटकावलेले आहे? तर ते सिंगापूर विमानतळाने अव्वल स्थान पटकावलेले आहे. पुरस्कार सोहळा नऊ एप्रिल रोजी माद्रिद येथे आयोजित करण्यात आला होता. त्यात सिंगापूरच्या चांगी विमानतळाला अव्वल नंबर एक ला, हमाद नंबर दोन ला जो दोहा कतारमध्ये, टोकियो आंतरराष्ट्रीय विमानतळ जो जपानमध्ये आणि इंचॉन आंतरराष्ट्रीय विमानतळ जो इंचॉन दक्षिण कोरियामध्ये आणि नरिता आंतरराष्ट्रीय विमानतळ लक्षात ठेवायची गोष्ट आहे तो टोकियो जपानमध्ये आहे. एकूण नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार, पाच आहे, लक्षात ठेवा. पाच नंबर कंटिन्यू आहेत हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, अलीकडेच कोणत्या शहरात डी एफ डी आर आणि सी व्ही आर ने सुसज्ज असलेल्या अत्याधुनिक ब्लॅक बॉक्स लॅबचे उद्घाटन करण्यात आले? लक्षात ठेवा, ब्लॅक बॉक्सचे उद्घाटन करण्यात आलेले आहे असा प्रश्न विचारला आपल्याला, तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर कुठे? तर नवी दिल्लीमध्ये याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. काय आहे थोडं डिटेल पाहूया. केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री राम मोहन नायडू यांनी अलीकडेच नवी दिल्लीतील एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो येथे अत्याधुनिक डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डवर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डवर आणि डी एफ डी आर आणि सी व्ही आर आपण म्हणतो लॅबचे उद्घाटन केले, ज्याला ब्लॅक बॉक्स लॅब म्हणून ओळखले जाते. ठीक आहे. एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो येथे आता डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्ड आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरची सुरुवात केली आहे, त्याला ब्लॅक बॉक्स लॅब म्हणून त्याला ओळखलं जात आहे सध्या. ठीक आहे. दहावा प्रश्न, एक कोटी रोपे लावणारे वृक्ष पुरुष पद्मश्री रामय्या यांचे नुकतेच निधन झाले असून ते कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ते तेलंगणा राज्याशी संबंधित आहे. लक्षात ठेवा. तेलंगणाची राजधानी हैदराबाद, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, राज्यपाल जिष्णू देव वर्मा. लक्षात ठेवा. वनजीवी किंवा चेदू रामय्या या नावाने प्रसिद्ध असलेले प्रसिद्ध पर्यावरणवादी दारीपल्ली रामय्या यांचे वयाच्या सत्याऐंशी वर्षी तेलंगणातील खम्माम जिल्ह्यात निधन झाले. आता आपण पाहायला गेलं त्यांची खासियत काय की बाबा त्यांनी एक कोटी रोपे लावलेले आहेत. किती? एक कोटी रोप लावलेले आहेत. पुढे अकरावा प्रश्न, नुकतेच नवी दिल्ली येथे वक्फ सुधारणा जनजागृती मोहिमेच्या कार्यशाळा शाळा कोणी संबोधित केली? कार्यशाळेला कोणी संबोधित केले? तर उत्तर आहे जे पी नड्डा यांनी संबोधित केलेलं आहे. बारावा प्रश्न, मुद्रा योजनेत कर्ज घेण्यात महाराष्ट्र राज्यात कितव्या क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्र राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जीपी द्रास्ती प्रोग्राम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? लक्षात ठेवा, तर तो गुजरात राज्याने सुरू केला आहे. ठीक आहे. जीपी द्रास्ती प्रोग्राम कोणत्या राज्याने सुरू केला? गुजरात राज्याने सुरू केला आहे. रशियात कोणत्या दिवशी विजय दिन साजरा करण्यात येतो? तर लक्षात ठेवा, नऊ मे रोजी साजरा करण्यात येतो आणि तिथेच आपल्या नरेंद्रजी मोदी यांना इन्व्हाइट केलेलं आहे रशियाच्या राष्ट्र अध्यक्षांनी. पंधरा प्रश्न, केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी अलीकडे एकात्मिक आरोग्य विमा योजना कोठे सुरू केली आहे? तर ती ओडिशा राज्यात सुरू केलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सोळावा प्रश्न, भारताचे पहिले हाय ॲट आहे ना अल्टिट्यूड क्लायमेट रिसर्च स्टेशनचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर ते जम्मू आणि काश्मीरमध्ये करण्यात आलेले आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट सतरावा प्रश्न, विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेत विलिनीकरण होणार असून त्याचे मुख्यालय कोठे असणार आहे? तर छत्रपती संभाजी नगरमध्ये असणार आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. अठरावा प्रश्न, केंद्र सरकारने नौदलासाठी कोणत्या देशाकडून सव्वीस राफेल विमान खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे? तर ते फ्रान्स देशाकडून ती मंजुरी देण्यात आली. लक्षात ठेवा, राफेल सव्वीस विमान जर पाहायला गेलं तर ते फ्रान्सकडून घेण्यात येणार आहे.
एकोणीसावा प्रश्न, आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस मध्ये भारताची वस्तू आणि सेवा निर्यातीत किती टक्के वाढ झाली आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर सहा टक्के वाढ झालेली आहे. किती टक्के? सहा टक्के. वस्तू आणि सेवा निर्यातीत सहा टक्के भारताची वाढ झालेली आहे चोवीस पंचवीस मध्ये. विसावा प्रश्न, अलीकडेच भारताच्या माजी बास्केटबॉल बॉल कर्णधाराचे निधन झाले, त्यांचे नाव काय आहे असं आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे हरिदत्त कापरी हे त्याचं नाव आहे, त्यांचं नाव आहे. ठीक आहे. ओके. प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दर सहा पॉईंट पंचवीस टक्क्यावरून किती टक्के केला आहे? ऑप्शन आहे सहा पॉईंट पाच टक्के, सहा पॉईंट सात टक्के, सहा पॉईंट दोन टक्के, सहा पॉईंट शून्य टक्के. बघा मित्रांनो, उत्तर चुकू दे बरोबर असू दे, आपण उत्तर देत जा, जेणेकरून प्रत्येक आपला कॉन्फिडन्स जो प्रश्नाचा वाढत जाईल आणि उत्तर आपण नक्कीच कमेंट सांगत जा की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.